हाय, तर हे बघा माझं वैजयंतीचं रोप आहे आणि पहिले दोन तीन वेळा वैजयंतीचे हे मणी येऊन गेले ह्याला आणि आता खा पूर्ण असं खालून फुटून आले. तर आता हे मी नाही ना वाळलेले सगळे काढते. ह्याला आणून ना मला एक वर्ष झालं आता. तर व सारखे ह्याला वर्षातून दोन वेळा ह्याला असे मणी येतात आणि ह्या मण्यापासून रोपं पण तयार होतात. तर मी ह्याची रोपं पण तयार केले. कमेंटमध्ये विचारलं की तुम्ही मला आम्हाला मणी देचाल का, तर मी त्यांना सांगितलं की अगोदर मी लावून बघते आणि मणी उगवतात का. तर मी ह्याचे मणी लावले तर ते उगवून आले. त्याचे पण रोपं मी तुम्हाला दाखवते आणि कसे लावायचे ते आता मी तुम्हाला दाखवते आणखी. तर आता ही पूर्ण छाटून घेते मी. तर ह्यात तुळस उगवली, तुळस आता परत मला वेगळी करा. हो, काही मणी पडले खाली. बघा ही मणी, ही मण्यानं वच्च भरले. आता ही मणी मी नंतर काढून घेते सगळे. तो हा पॉट आहे बघा, आता ह्यात खानते असं दे मला. तर हे मणी आहेत ना असे टाकून द्यायचे. आता पाऊस आहे त्यामुळे मला पाणी द्यायची गरज नाही. आणि रोपं मी तयार केलेलं तुम्हाला दाखवते. हे बघा, ही तयार केलेलं रोप आहे. ह्याला बरोबर आता दोन महिने झाले ह्या रोपाला, म्हणजे एवढं व्हायला तयार. तर अशीच रोपं मी तुम्हाला कुठे कुठे मणी पडलेत ना ते दाखवते. हे बघा, हे स्ट्रॉबेरीच्या माझ्या मणी स्ट्रॉबेरीच्या शेजारीच रोप होतं इथं, तर त्यात ह्यात मणी पडलेला हा एक उगवलाय.
हम्म.
ह्या स्ट्रॉबेरीत पण उगवलाय, ह्यात पण उगवलेत. तर आता हे मी काढणार आणि दुसऱ्या कुंडीत लावणार आहे, कारण स्ट्रॉबेरी पण येणार नाही आणि ह्या वैजयंतीचं रोप पण येणार आहे, कारण ते किती मोठं होते एका कुंडीत वाढलं. आणि इथे पण आहे कोबीच्यात अशी चार पाच रोपे अशी उगवलेली आहेत. तर हे बघा गवती चहा आहे आणि गवती चहाबरोबर मी गुंजा लावला होता, कारण गुंजाचं झाड माझ्याकडे खाली आहे उगवलेलं. तर ते गुंजाचं जे लाल बी असतं ना ते आणून मी इथं पुरलेलं, त्याच्यापासून ही तयार झालेलं झा झाड आहे. आणि दुसरी मी रोपं मिरचीची तयार केली आहेत. बरेच जण म्हणतात की मिरचीची रोपं तुम्ही विकत आणता का काय करता, तर मी अशी बघा रोपं घरी तयार करते. घरात आपल्या मिरची असतात ना, ही काय मिरची ह्याच्यात टाकलेली आहे, हे बघ.
हम्म, दोन मिनिटं दिसतंय तुम्हाला. हम्म.
तर आपण मिरची आणतो ना, त्यातली पिकलेली मिरची असते ना, फक्त मातीत टाकून दिली ना तर अशी उगवून येते. तर ही मिरचीची रोप तयार केली आहे मी.
हां, हे का इथे एवढी मोठी माझी रोजमेरी आहे आणि ही रोजमेरीचं पण रोप मी फक्त तयार केले, दोन रोपं केलेत. आणि कशी लावायची ना ते नंतर मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवते, एक व्हिडिओ लावण्याचं दाखवते मी. आणि हे लेटूस आहेत,
हम्म.
त्याची पण रोपं तयार करून लावलेत मी. ह्या कुंडीमध्ये मी रोपं तयार केली होती आणि बाकीच्या तशी लावून टाकलेत. आणि हे कारल्याचं आहे बघा, मी कारलं पण टाकलं त्या कुंडीत, एक गवती चहा आणि त्याच्याबरोबर हा कारलं. अशी मी सारखी अशी काय रोपं तयार करत असते. एका ह्या कुंडीमध्ये जा जास्त तुळस होते, ती माझ्या मैत्रिणीला तुळस पाहिजे होती ना, मग त्यांच्यासाठी मी ह्या कुंडीत एक तुळस लावून ठेवली मोठी, आणि दुसऱ्या कुंडीत एक ठेवली लावून. तर ही बघा कुंडी मी भरून ठेवली ही कुंडी. तर ह्या कुंडीत मी पहिल्यांदा काय केलं, खाली मी नारळाचे केसर टाकलेत, नंतर त्याच्यात थोडीशी अशी दगड टाकलेत असे, म्हणजे काय कशासाठी की त्याचं ही माती भरली ना, पाऊस पडला की पाणी आले की सगळी माती अशी जाते, म्हणजे सगळ्या गच्ची माती होतेच म्हणजे अशी, मग त्यामुळं ते टाकले. नंतर मी थोडी माती टाकली, मातीनंतर भाज्या निवडलेल्या जे भाज्याचे देठ असतात ना, कोथिंबीर म्हणा, कांदा, लसूण, हे सगळं काय असेल ते ते ह्याच्यात टाकले. त्याच्यावरती परत माती टाकली, नंतर शेणखत, गांडूळ खत, लिंबोळी खत, बोलमिल हे सगळं टाकलं आणि परत माती एकत्र केलं सगळं. कोकोपीट पण टाकले. कोकोपीटामुळे कशा जे आपण बारीक भाज्या लावतो ना त्याच्यामुळे अशा सुटसुटीत चिट चिकटत नाही, माती जी आहे ना तशी सुट्टी सुट्टी होती. म्हणजे ह्याच्यात कोकोपीट मी नेहमी टाकते कुंड्यात थोडं थोडं, त्यामुळे मुळे अशा चांगल्या सुटसुटीत राहतात. तर आता ती कुंडी मी भरून घेतली. आता पाऊस आल्यामुळे सगळी माती आता भिजली. आता मी तुम्हाला भाजी टाकताना फक्त दाखवणार आहे की ह्यात मी काय टाकणार आहे, धने, कोथिंबीर, मेथी काय जी टाकणार आहे भाजी हे तुम्हाला दाखवते. अशाच मी एक दोन कुंड्या अशा भरून ठेवलेत. बघा ह्या कुंडीमध्ये ना, ह्या कुंडीमध्ये मी हुलगा टाकलाय. भाजीसाठी आपण हुलगा निवडलेला होता, त्यातला आणून मी टाकलाय आणि आता खूप खूप छान असा उगवून आलाय.
हम्म.
असं कुठे आहे ग?
स्नेक प्लांट पण आहे. हे काय?
हां हां स्नेक प्लांट आहे ना, तो मला लावायचे एका छोट्या कुंडीमध्ये आणि तो मला किचनमध्ये ठेवायचे, म्हणून छोट मी तिथंच ठेवला असा तिथं त्याला.
हं.
आणि ह्या कुंडीमध्ये मी दवणा टाकलाय, जो आपण शंकराला वाहतो ना, आम्ही गावी गेल्यावर शिखर शिंगणापूरचे इथं आमच्या इथं ना दवणा देतात, मग ती मी आणला होता.
हं.
आणि हा कुंडी टाकला की उगवते का म्हणून, अजूनपर्यंत काही उगवलेलं नाही.
हं.
जर उगवला तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते की उगवून येते म्हणून. बघा आता वांग्याचं झाड होतं आणि मग त्याची मी छाटिंग केली, असे कट केलं हे झाड, आणि ह्याच्यातला पाला जो वांग्याचं कटिंग केलेलं होतं ना ते पण मी कुंडीत टाकलं. दुसरी कुंडी अशीच एक ग्रो बॅग भरून ठेवली मी, त्यात टाकून दिले. आणि आता ह्याला बघा छाटिंग छाटल्यामुळं त्याला आता फुलं वगैरे कळा खूप छान आले. म्हणजे एक वांग्याचं रोप तुम्ही लावलं ना तर दोन तीन वर्ष तरी तुम्ही काढू शकत नाहीत, निदान दोन वर्ष तरी, कारण माझ्याकडे दोन दोन वर्षाची वांग्याची झाडं आहेत. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.